होती, कारण बरेच दिवस झाले अशाच चर्चा होत्या. अपेक्षा मला नव्हती, पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही, कारण अशा चर्चा बरेच दिवस झाले चालल्या होत्याच. त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही. पण साहजिक आहे, जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते. तर त्यामुळे मला बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा नव्हता.
ताई, मात्र ज्या वेळेस 5 वर्ष खरं तर तुम्ही ज्यावेळेस निवडणूक हरल्यानंतर अनेक वेळेस टीका देखील करण्यात आली होती, त्यानंतर आता प्रीतमताईंचं तिकीट कट करून तुम्हाला खरं तर उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे प्रीतमताईंना पुन्हा कुठल्या संधीसाठी काही बोलणं झालंय काही असं संदर्भात?
प्रीतमताई खरं तर मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि 10 वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं. आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. मी राज्य सांभाळायचे, त्या जिल्हा सांभाळायच्या. ज्या गोष्टी मी नव्हते करत त्या करू शकत होते वेळेअभावी, त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या. तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे. प्रीतमताई खासदार असताना मी 5 वर्ष घरी बसले आहे, आम्हाला तोही अनुभव आहे. आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतमताईंना वाट बघावी लागणार नाही. मी जे शब्द जाहीररित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे.
ताई, याला जोडून एक प्रश्न आहे. सुधीर मुनगंटीवार ज्यावेळी बीडमध्ये आलेले होते त्यावेळी प्रीतमताईंना संबोधित करून म्हणाले होते की काय प्रीतमताई, एक राज्यसभा खासदार एक लोकसभा खासदार, असं काही चित्र येत्या काळामध्ये पाहायला मिळू शकतं का?
आता ह्याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे. आतापर्यंत अनेक वेळा गेल्या 5 वर्षात किमान 10 विधान परिषदा, 10 खासदार राज्यसभा झाल्या असतील, त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं. पण तेव्हाही मी हेच म्हटलं की माझ्या हातात नाही आहे, माझा निर्णय नाही, त्यामुळे त्याच्यावर आत्ता भाष्य करणं अनुचित राहील.
मात्र जेव्हापासून
ताई, तुम्ही वारंवार विधान केलं होतं की माझा राजकीय वनवास सुरू आहे, तर आता जी उमेदवारी मिळालेली आहे तर तुमचा राजकीय वनवास संपला असं म्हणायचं का?
<laughs> हे पण राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे, तर तो कायम असतो. म्हणजे पदावर असण्याने कमी खडतर असतो असं नाही, पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे. हा प्रवास कसा होतो ह्याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे, कारण प्रीतमताईंच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही प्रचंड संघर्षाने ती निवडणूक जिंकलो होतो. माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे. तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं, त्यातल्या त्यात म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे. आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल.
बंधू धनंजय मुंडेंची तुम्ही भेट घेणार आहात का?
ताई, तुम्हाला आता उमेदवारी मिळाली, मात्र
बंधू धनंजय मुंडेंची अरे एक मिनिट, एक कृष्णा, एक
मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे ही लढत आम्ही विधानसभेला पाहिलेली आहे.
कृष्णा, एक मिनिट थांब ना जरा.
आता तुम्ही लोकसभेच्या रिंगणामध्ये
कृष्णा, एक मिनिट. तुम्ही
बंधू बंधू धनंजय मुंडे
आहात.
धनंजय मुंडेंनी याआधी तुमची भेट घेतलेली होती, ते महायुतीमध्ये आल्यानंतर पण तुम्हाला भेटलेले होते.
मुंडे सुद्धा मुंडे सरकारच्या सोबत आहे. येत्या काळातली लढाई कशी असणार?
आता तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, पुन्हा बंधूंची भेट तुम्ही घेणार आहात का?
हे पहा, धनंजय, माझे बंधू धनंजय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत. त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं, त्याच्यानंतर आता परत मला लोकसभा मिळाली, तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतमताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल.
तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंचा काही फोन, काही संवाद, काही बोलणं झालं का?
काही फोनवरती?
ते सुद्धा नाही, उमेदवारी मिळाल्यानंतर काही फोन आला का किंवा तुमच्या?
भरपूर संवाद, आमचे संवाद आता खूप झाले जास्त.